तोंडोली येथील ग्रामविकास मंडळाच्या अध्यक्षाची पदावरून हकालपट्टी. पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले व कडेगाव तालुक्यातील महत्त्वाचे देवस्थान असलेल्या तोंडोली येथील अंबिका देवीच्या ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष नारायण मोहिते यांची अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. 8 विरुद्ध 3 अशी हकालपट्टी करण्यात आलेली आहे. ग्रामविकास मंडळाच्या विश्वस्त मंडळाच्या दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या मासिक सभेतील ठरावानुसार अध्यक्ष नारायण रामचंद्र मोहिते यांना सूचित करण्यात आला आहे. नारायण मोहिते अध्यक्षपदावर असताना गेल्या 8 महिन्यापासून मासिक सभेला सातत्यानं गैरहजर होते, तर ते न्यासाच्या उपविधी आणि न्यासाच्या हितासाठी व फायद्यासाठी व नियमानुसार कुठलाही विश्वस्त सातत्यानं 3 मासिक सभेला गैरहजर राहिला तर न्यासाच्या नियमानुसार त्याला पदमुक्त करण्यात येते. ते स्थानिक रहिवासी नसल्यानं न्यासाचा दैनंदिन कारभार करण्यास असमर्थ ठरलेत. ते कायमस्वरूपी बोईसर, जिल्हा पालघर इथं राहत आहेत. त्यामुळे ग्रामविकास मंडळाच्या कारभारास अडचणी येत आहेत. त्यामुळे ग्रामविकास मंडळाच्या ठरावातील विषय क्रमांक 4 नुसार त्यांना न्यासामध्ये सतत गैरहजर, मनमानी, गैरप्रकार कारभार केल्याचा आरोप सिद्ध झाल्यामुळं त्यांना उर्वरित हकालपट्टी करण्यात येते आहे आणि त्यांचे आजीव सभासदत्व रद्द करण्यात येत आहे. या अगोदर ही मनमानी कारभार करणे आणि निर्णयात सभासद सदस्यांना सामील करून न घेणे असे आरोप त्यांच्यावर ग्रामविकास मंडळाच्या जुन्या विश्वस्त सदस्य सभासदांनी केला आहे. वरील दोन्हीही ठरावानुसार अध्यक्ष मोहिते यांना 23 फेब्रुवारी 2025 रोजीपासून पदमुक्त केलं असल्यामुळे त्यांच्याकडे न्यासाचे जे काही कागदपत्र अथवा वस्तू ग्रामविकास मंडळ न्यासाचे सचिव यांच्याकडे रीतसर जमा करून पोच पावती घ्यावी. तसेच अध्यक्ष यांनी सहकार्य न केल्यास त्याविरुद्ध योग्य ती फौजदारी, दिवाणी व योग्य त्या न्यायालयात तक्रार करावी लागणार आहे. तर त्या ठरावावरती सदस्यांसह सभासदांच्या स्वाक्षरी आहेत, अशी माहिती ग्रामविकास मंडळाचे सचिव अजय मोहिते यांच्याकडून देण्यात आली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivaji Mohite.
सांगा की तुम्ही अध्यक्ष नारायण मोहिते यांनी तुमची हकालपट्टी केली आज सचिव पदावरून, असं तुमचं तुम्हाला एक लेटर पाठवलं का त्यांनी?
सचिव.
अहो, मला लेटर मिळायच्या आधी, मला पोस्टमन लेटर द्यायच्या आधी मला ती ग्रुपवरनच कळलं. त्यांनी ग्रुपला टाकलं होतं. तेव्हा ग्रुपवरनं मला कळलं की अरे तुला हाकललं. तर मला सांगा, जो माणूस 3 महिने गावाला पण येत नाही, कुठली मिटिंग झाली नाही, तुमच्या एका लेटर पॅडवर माणसाची हकलपट्टी होती का? म्हणजे बालिशपणाचा कळस आहे का काय आहे?
बरं, त्यांनी तुम्हाला हकालपट्टी केली तुमची, त्या लेटर पॅडवर खाली सदस्यांच्या सह्या येत्या का?
अहो, तीच म्हणतोय, तुम्ही ह्या एक नव त्यांच्या मंडळ होऊन वर्ष झालं, एक ही मासिक मिटिंग घेतली नाही.
विश्वस्तांच्या.
असली तर पुरावा दाखवा त्यांनी. आम्ही इथं आहे.
आणि मला म्हणजे म्हणजे बालिशपणाचा कळस वाटतो. लेटर पॅडवरून कोणाला सचिवाला तुम्ही डायरेक्ट काढून टाकलं म्हणून सांगता.
बरं, आज तुमच्यावर आरोप केला जातोय की कागदपत्र घरी नेली.
अहो, कागदपत्र घरी नेली. आता मी या मंदिराचा सचिव आहे, तिथं बॅनर लावलाय, बोर्ड लावलाय, तो बघा. माझ्या माग 7 विश्वस्त आहेत, एक मैत आहे, बाकी सगळी तिघं बाहेर जायची. तिथं सगळ्यांनी विश्वासात घेऊन मी सचिव आहे मंडळाचा. सचिवानं घरी नेली म्हणजे काय? आता काय लेटर पॅड ही सचिवापाशी राहतं, पॅड कोणापाशी राहतं? तुम्ही डायरेक्ट तुमच्या लेटर पॅडवरून तुम्ही आधी असं काढू शकता. काय चाललंय म्हणजे मला वाटत नाही. ती म्हणते स्वतःला CA म्हणते, ती हायकोर्टाचा वकील, पण मला काय लवलेश नाही. कारण की बाबा एवढा म्हणजे एवढा मोठा माणूस डायरेक्ट मला बातमी पोहोचवली, ग्रुपला टाकतो, म्हणजे ह्याच्यावरूनच त्यांचा बालिशपणा ओळखा. मंदिर एक दिव्य आपली जागृत देवस्थान आहे, तिची बदनामी करायची किती म्हणजे बदनामी होती याचा अभ्यास आहे का तुम्हाला? तुम्हाला पत्रकार पटतोय का? एखाद्या पदामुक्त, मी आज सचिव आहे या मंडळाचा, लेटर पॅडवरनं माणूस रिटायर होतो. बरं, त्यांनी मला लेटर कधी पाठवलंय ती तारीख बघा, आणि त्यांना आम्ही कधी काढलंय त्याची तारीख बघा. आम्हाला आम्हाला काय ग्रुपला टाकायचं नव्हतं का? पण आम्ही कसं आहे, मंडळात संयम शांतता, मंदिर आहे, राजकारणाचा अड्डा नव्हे. इतकं समजून घेतोय आम्ही. काय बघा, तुम्हाला योग्य वाटतंय का बघा. आणि अजून लय पोल खोलणार आहे मी, आणि मी पुराव्यानिशी बोलणार आहे.
म्हणजे मंदिर अध्यक्षांच्या विरोधात तुमच्याकडे भरपूर पुरावे आहेत.
भरपूर पुरावे नव्ह, पिक्चर तयार होईल. पिक्चर. जो माणूस दुसऱ्याला म्हणजे दुसऱ्याच्या जीवा उठतो, एखाद्या चुकीच्या मार्गाला एका माणसाला मार्गदर्शन करायचं आणि त्याचा काय परिणाम होईल तुम्हाला माहिती आहे. मध्ये एक प्रकरण झालं, काही कारण नसताना माझ्यावर जी चिखलफेक केली, पण माझ्या मागे अंबिका माता आहे. मी सत्याला सत्य म्हणणार माणूस आहे. एकेकाळी त्या माणसासाठी मी गावासंग भांडलो.
बरं, मंदिरासमोर लावलेलं मंदिरासमोर लावलेलं बॅनर, शुभेच्छा बॅनर फाडलं असा आरोप केला जातो तुमच्यावर.
ती काय झालं होतं, मंदिरापुढे माझ्या शुभेच्छा बॅनर पडलेला आरोप केलं होतं, पण ती आम्ही ग्रामविकास म्हणजे जे ग्रामपंचायतनं जे हे घेतलं होतं, त्या ठराव घेतला होता. पण ती अंबिका मातेला किंवा कुणी पण स्मरून दाखवा, CCTV मंदिरात कुणी बंद केलं, ते बॅनर कुणी, कायद्यानं जावा ना तुम्ही. तुम्ही डायरेक्ट CCTV बंद करता, फाडता, म्हणजे ती गोष्ट झालेली आहे. म्हणजे पण त्यातनं तुमचं कृत्य कळतंय, ती बिल माझ्यावर फाटलं आणि त्याचा मला आमचा वैयक्तिक
म्हणजे त्यात तुमचा काय संबंध नाही.
काय मी आता पुराव्याने सांगू शकतो किंवा मंदिरातल्या देवीलाच म्हणून सांगतो की त्या म्हणजे ती जो बॅनर होता तो माझ्या भावाचा होता. किती जर केलं तर आम्ही शेवटी म्हणजे राजकारण पण भाव भावच असतो, लक्षात ठेवा. आणि त्या माणसाचं बॅनर फाटलं म्हणून गावात माझ्या काय काय झालं, गावाल्याने बघितलं त्यात म्हणजे मला कसं षडयंत्र करून रचलं, म्हणजे मी
म्हणजे तुम्हाला त्यात मुद्दाम बोललं गेलं.
मुद्दा बोलणं प्रत्येक गोष्टीत माझ्याविषयी चुकीचं असताना काय काय पण मी आता बोलू शकत नाही, म्हणजे गैर आहे. कारण की जो माणूस लेटर पॅडवर सचिव पद काढू शकतो म्हणजे त्याची बुद्धीची पात्रता तुम्हीच ओळखा. मग मी त्यांना माझ्या पत्राचं उत्तर त्यांना मी पाठवलंय, ती पण मी तुम्हाला ग्रुपला पाठवणार आहे. आणि त्यांना अविश्वास कसा असतो आणि कसं हाकलायचं असतं ती त्यांना आता पत्र मिळेलच, तेव्हा कळेल की आपल्याला कसं काढलंय ती. आणि गाव करेल ती राव करत नाही, मंदिर गावाच आहे, पुन्हा एका दोघाचं नाही. त्यामुळं मी देवीला मानणारा माणूस आहे, देवीची मला फार भीती वाटते, त्यामुळे.